कराडची ती क्लिप डिलीट करू नका, हे प्रकरण अत्यंत भयंकर असून पुढचे पंधरा दिवस चालणार, आमदार सुरेश धस यांच्या वक्तव्याने खळबळ. सरपंच हत्या प्रकरणात वाल्मिक कराड विरोधात ईडीकडून स्वतंत्र गुन्हा दाखल, ईडीची हायकोर्टात याचिका. सरपंच हत्या प्रकरणात सत्ताधारी अजित पवारांना टार्गेट करतायत, खासदार सुप्रिया सुळेंचा गंभीर आरोप. विठ्ठल रुक्मिणी मंदिरात नवविवाहित जोडपं, स्थानिक नागरिक आणि दिव्यांगांना आता व्ही I P दर्शन, मंदिर समितीचा मोठा निर्णय. तुळजाभवानी देवीचे चरण स्पर्श करण्यासाठी महिलांना परवानगी देण्यावरून दोन गटात वाद, भोपे पुजारी आणि पाळीकर पुजारी आमने सामने. सैफ अली खान हल्ला प्रकरणी एका महिलेला बंगालमधून अटक, आरोपीशी कनेक्शन असल्याचा संशय. टोरेस कंपनी घोटाळा प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई, युक्रेनियन अभिनेता अर्मेन अटाईन याला अटक, सूत्रधारांना मदत केल्याचा ठपका. पुण्यातील वाहतूक कोंडी होत असलेल्या भागाची पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याकडून पाहणी, वाहतूक कोंडीवर उपाय काढण्यासाठी दिल्या सूचना. डोंबिवलीतल्या एका सोसायटीमध्ये मराठी विरुद्ध अमराठी वाद, सत्यनारायण पूजा आणि हळदी कुंकू कार्यक्रमात अपशब्द वापरल्याचा आरोप. रेडी रेकनरच्या दरामध्ये दहा टक्के वाढ करण्याचा प्रस्ताव, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. एक एप्रिलपासून निर्णय लागू करण्याची शक्यता.